सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर कर्जमाफी योजना या जिल्ह्यात 50,000 रुपये वाटप जे सुरू झालेले आहे, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर त्याचा जो काही GR आहे, GRबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना शुद्धपत्रिका जे काही इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. तर इथं महात्मा ज्योतिबा फुले जे काही कर्जमुक्ती योजना आहे, तर या योजनेच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचा प्रोत्साहनपर लाभ देण्यात येते. तर बरेच शेतकऱ्यांचे जे आहे तर त्यांना त्यापासून वंचित आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे? त्यानंतर नमो आणि PM किसान योजनेचा जर तुम्हाला लाभ मिळत नसेल किंवा पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल तर यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत जे काही शेतकऱ्यांना पीक कर्जाची परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना जी काही रक्कम आहे ते जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत आता या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी आर्थिक वर्षातील 2 वेळा पीक कर्ज योजनेच्या निकषातून त्यांची विहिरीत मुदत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर लाभ जे काही पुन्हा आता लाभ मिळणार आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांना ही जे 50,000ची जे काही रक्कम आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आताचा जो काही GR आहे हे तर तुम्ही तर 5 मार्च 2024 म्हणजे कालचा जो काही GR आहे, तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.